किंवा विचित्र चिंता करताना सतत विचित्र विचार चालू आहेत, असं असताना, अशी मानसिकता असताना जर स्वयंपाक करत असेल तर स्वयंपाक चांगला बनणार नाही. लहान बाळं जी जेवणार आहेत ते अशुद्ध अन्न सेवन करणार आहेत आणि स्त्रीचं आरोग्य बिघडण्यासाठी किचन सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ते असं ठेवा की जसं तुम्ही हॉल ठेवताय. तुमची आपण जेव्हा बघतो की आता तुमचा हॉल किंवा इतर ठिकाणी हजारो लाखोचा खर्च करताय, तो किचनवरती करणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. आपण पुरुषाच्या आरोग्यावर नेमका कसा परिणाम होतो याबद्दल बोलणार आहोत, पण त्याआधी एक फोन घेऊया.
करेक्ट, नक्कीच
सांगलीहून अमृता आपल्याशी बोलतात. नमस्कार, काय प्रश्न आहे आपला?
हॅलो.
बोला. तुमच्या टीव्हीचा आवाज कृपया बंद करा आणि सलग प्रश्न विचारा.
हां हां, माझा असा प्रश्न आहे
हम्म
की आमच्या घराला वाळवी लागली होती, आम्ही ती थोडक्यात आटोक्यात आणल्या, ती ईशान्येला लागलेली, आम्ही पण तिथंच आता राहतोय. त्याचा काय परिणाम असतोय आणि दक्षिणाभिमुखी प्लॉट घ्यावा का, हा दुसरा प्रश्न आहे.
जरूर जरूर.
नक्कीच. आता कीड कोणत्याही प्रकारची असू देत, मग हे ढेकूण, झुरळ, मुंग्या, वाळवी हे आपल्याला वास्तुदोषाचं लक्षण आहे.
बरोबर
कारण ह्या गोष्टी कुठेही असतात जिथे निगेटिव्ह पॉवर आहे, नकारात्मक ऊर्जा आहे तिथेच आहे, लक्षात ठेवा. आणि ही जी आपल्याला एक लक्षणं दिसतात वास्तुदोषाची, त्यामुळे याच्यावरती आपल्याकडे अनेक उपाय आहेत. त्यामध्ये जर ढेकणं असतील किंवा हे असतील तर पेस्ट कंट्रोल वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु या कायमस्वरूपी होऊ नयेत, कारण हे निगेटिव्ह पॉवर घरामध्ये असल्यामुळे निगेटिव्हिटी तिथे अट्रॅक्ट होते.
बरोबर.
त्यामुळे आपण बघा देवळात गेल्यानंतर ना अतिशय पॉझिटिव्ह असतो, संपूर्ण मन चित्त प्रसन्न असतं, पाठीमागचं सगळं विसरलेलं असतं, त्यामुळे एक पॉझिटिव्ह माइंड तयार होतं. त्याच पद्धतीने घरामध्ये जर कोणती निगेटिव्हिटी वास्तुदोषाला, आता अनेक ठिकाणी ढेकणं होत आहेत, भरपूर उपाय करतायत पण जात नाहीत, वास्तुदोषाचं लक्षण आहे.
बर
तिथे ईशान्य दिशेला, नैऋत्य दिशेला जर हा दोष असेल कोणत्याही प्रकारचा, तर वास्तुदोषाचं हे लक्षण समजलं जातं. यावरती यांना वाळवी हा एक प्रकार आता आहे, तो कुठे ईशान्य दिशेला चालू होतोय तर खडेमिठाच्या पाण्याचा वापर केला तर खूप फायदा होऊ शकतो.
बरोबर.
कारण खडेमीठ हे अक्षरशः आपल्याला अमृताप्रमाणे काम करतं.
बर
कारण जमिनीवरती आपण जेव्हा खडेमीठ टाकतो किंवा खडेमिठाच्या पाण्याचा सडा टाकतो तेव्हा पाणी उडून जातं, पण त्या खडेमिठाच्या पाण्याचा लेअर हा तिथेच राहतो.
बर
त्यामुळे काय होतं की हे सरपटणारे प्राणी किंवा हे किडामुंगी घरामध्ये प्रवेश करणे हे कमी होऊन जातं. कारण आपोआपच, कारण खडेमीठ असं आहे की त्यात अजून तरी शुद्धता कायम आहे आणि जो नॅचरल सोर्स आहे तो इतर सर्व निगेटिव्हिटींना मारून टाकतो. म्हणून घरामध्ये खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, घरामध्ये प्रत्येक रूममध्ये खडेमिठाचे बाउल ठेवणे, याचा आपल्याला खूप सपोर्टिव्ह मिळतो. यांनी शंभर टक्के वास्तुदोष जात नाही, पण प्रोटेक्शन त्या घराला मिळायला सुरुवात होऊन जातं.
बरोबर बरोबर.
जंतुनाशक असा खडेमीठ आहे, त्याचा त्यांनी नक्कीच वापर करावा.
आणि त्यांचा एक दुसरा प्रश्न असा होता की नैऋत्य आणि उत्तर दिशेला जर प्लॉट घ्यायचा असेल तर कुठल्या दिशांचं भान ठेवावं?
बरं, शक्यतो शुभ दिशा या उत्तर आणि पूर्व आहेत. उत्तर पूर्व दिशा जी आहे त्या उत्तर पूर्व दिशेमध्ये शुभ तत्व आलेली आहेत. देवदिशा म्हणतात उत्तर पूर्वेला, कारण सूर्य उगवतोय पूर्वेमध्ये आणि पश्चिमेत मावळतोय. दक्षिण आणि पश्चिम ही अशुभ का मानलेली आहे, कारण तिथे एनर्जी संपते, ऊर्जेचा अस्त होतो. त्यामुळे तिथला जर प्रवेश घेतला तर मावळतीचा एंट्रन्स घेऊ नये हे लहानपणी मी ऐकलं होतं.
बरोबर बरोबर. इतर देखील मुद्द्यांवर आपण बोलूया, परंतु आता पुन्हा एकदा कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
त्यामुळे नक्कीच
तुम्हाला आणखीन जर काही प्रश्न विचारायचे असेल तर आम्हाला जरूर फोन करा. एक छोटासा ब्रेक घेऊया, पाहत राहा साम टीव्ही. ब्रेकनंतर पुन्हा एकदा कार्यक्रमात स्वागत. आपण वास्तुशास्त्र याबद्दल बोलतोय आणि जसं आपण मगाशी स्त्रियांच्या आरोग्याबद्दल बोललो त्याचप्रमाणे जसं स्त्रियांचं आरोग्य हे बहुतांशी स्वयंपाकघराशी निगडीत असतं किंवा तिथे जर कामाचा ताण असेल, तिथल्या काही चुकीच्या पद्धती त्याच्याशी संबंध असतो, तसं पुरुषाचं आरोग्य घरातले आपण जर म्हटलं तर ते वास्तूतल्या नेमक्या कुठल्या दिशांशी आणि कुठल्या भागाशी संबंधित असतं?
बरोबर बरोबर हो. पुरुषांचं आरोग्य जे आहे ते ईशान्य दिशा आणि पृथ्वी तत्व म्हणजे नैऋत्य दिशा. कारण घर घरातल्या कर्त्या पुरुषाची जर बेडरूम चुकली, झोपण्याची जागा, तर त्याच्या आयुष्यामध्ये सर्व प्रकारची गडबड सुरू होऊन जाते. तो कुठे पाय करून झोपतोय, त्याची बेडरूम कुठे आलेली आहे. घरातल्या कर्त्या पुरुषाने पश्चिम, दक्षिण आणि मध्य नैऋत्य या ठिकाणी झोपलं पाहिजे. कारण तो जर ईशान्य दिशेला झोपत असेल, सध्या काय होतं की फ्लॅट घेतल्यानंतर ना बिल्डरने लिहिलेलं असतं की तिथे ही मास्टर बेडरूम, पण बघा ती मास्टर बेडरूम कुठे आली आहे. घरातल्या कर्त्या पुरुषाने ईशान्य, आग्नेय, त्यानंतर मध्य पूर्व, उत्तर वायव्य येथे कधीही झोपू नये. कारण ईशान्य दिशा जलतत्वाची, अग्नितत्वाची अग्नी आहे. नैऋत्य दिशा ही रॉक एलिमेंट म्हणजे दगड आहे. जो तिथे झोपतो तो दीर्घायुषी होतो. नैऋत्य दिशा खडगधारणी लिहिलेलं आहे, त्यामुळे नैऋत्य दिशेला जो झोपतो त्याला दीर्घायुष्य मिळतं. घरातल्या कर्त्या पुरुषाला जर ऐश्वर्य लवकरात लवकर इच्छित फलप्राप्ती हवी असेल तर त्यांनी नैऋत्य दिशेला झोपावं. आणि ईशान्य दिशा अतिशय सांभाळायची आहे. आपल्या कानाचा पडदा, डोळे जसे सेन्सिटिव्ह आहेत तशी ईशान्य दिशा आहे. ईशान्य दिशेला जडत्व येऊ देऊ नयेत. कचरा कुंडी, टॉयलेट, किचन, अतिजडत्व हे सगळं टाळलं पाहिजे. कारण ईशान्य दिशा ही ईशतत्वाची, गुडलकची आणि मेन आरोग्याची.
इथे गडबड झाली तर सगळीकडे गडबड होती आणि कुठे पाय करून झोपताय हेही खूप महत्त्वाचं आहे. शक्यतो झोपताना पूर्वेला म्हणजे देवाकडे आणि दक्षिणेला म्हणजे राक्षसाकडे, हे ट्रॅडिशनल वर्ल्डमध्ये झोपू नये. झोपताना उत्तरेला आणि पश्चिमेला पाय करून झोपावे.
बर,
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याने आपल्याला असं नाहीये की तुम्हाला कुठला रोग होणारच नाही, डिपेंड्स, पण त्याची फायटिंग पॉवर तुम्हाला या घराकडून आपोआप मिळते. हे घर जर अनसिक्युअर्ड असेल, कृश असेल, वीक असेल तर घरातला प्रत्येक व्यक्ती हा असा दुर्बळ बनत जातो. अभेद्य वास्तूमध्ये जो राहतो त्या ठिकाणी चांगली एनर्जी मिळते आणि दीर्घायुष्य लक्षण हे घरातल्या प्रत्येकाला मिळतं.
बरोबर आहे. आपण आणखीन अशाच बोलणार आहोत, पण अरुणा आपल्याला मिरजेहून फोन करतायत. नमस्कार अरुणा, काय प्रश्न आहे?
हॅलो. हां, आम आमचा एंट्रन्स आहे ना दक्षिणमुखी आहे.
नमस्कार, बोला. हम्म हम्म.
मग आम्हाला मुलाला जर अभ्यास करायला बसायला कोणत्या दिशेला तोंड करून बसलं पाहिजे?
बर बर
दक्षिण दिशेला त्यांचा घराचा दरवाजा आहे. त्यांना मुलांचा जो प्रश्न आहे त्यामध्ये मुलांनी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसावं. त्यांना पश्चिम भिंतीला टेकून तुम्ही जेव्हा पूर्वेला तोंड करून बसवता तेव्हा पश्चिम दिशा ही स्टेबिलिटीची आहे, म्हणजे पकडून ठेवणारी. सध्या प्रॉब्लेम काय, मुलं अभ्यासाला बसतात, दोन मिनिटांनी उठतात, चंचलता प्रत्येकात वाढलेली आहे. मुलांनी जर बसायचं असेल तर त्यांना घराच्या कोणत्याही खोलीमध्ये तुम्ही पश्चिम भिंतीला बसवा, पूर्वेला तोंड करून, पश्चिम दिशा ही त्यांना पकडून ठेवते.
बर
आणि जास्तीत जास्त हे जर पश्चिमेला तोंड करून पूर्वेत बसले तर त्यांची दिशा चुकणार आहे, कारण सूर्याकडून येणारी जी एक पॉझिटिव्ह पॉवर आहे ती त्यांच्या मेंदूला मिळते आणि तो त्यांचा जो ब्रेन आहे तो सतत ॲक्टिव्हेट राहतो. आणि मला अजून एक सांगायचं मुलांच्या बाबतीमध्ये की मुलांची जर अभ्यासातली प्रगती जास्तीत जास्त व्हावी अशी वाटत असेल तर पालकांनी मुलांना पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करून झोपवावं.
बर
ही मुलं जर दक्षिणोत्तर झोपली तर आईबाबांप्रमाणे वागतील, पण पूर्व दिशेला डोकं केल्यामुळे त्यांना अतिशय चांगली ॲक्टिव्हिटी मिळेल, ब्रेन ॲक्टिव्हेट राहील आणि त्यांना जे ज्ञान अर्जन करण्याची शक्ती आहे ती पूर्व दिशा देणार आहे.
बरोबर. हे या दिशांचं खरंच महात्म्य आहे.
खूप महत्वाचं आहे, खूप महत्व आहे.
परंतु जेव्हा ज्या जमिनीवर आपली वास्तू उभी असते त्या जमिनीचं देखील खूप महत्त्व आहे, कारण प्रत्येक जमिनीचा जरी पृष्ठभाग आपल्याला सारखा दिसत असला तरी जमिनीच्या खाली अनेक घटक असतात.
बरोबर, करेक्ट.
वाळू असेल, दगड असेल, पठार असतात.
बऱ्याच गोष्टी असतात, करेक्ट.
तर आपण ज्या वास्तूवर घर बांधतो तिथल्या जी जमीन आहे त्याचं महत्त्व कितपत असतं?
जमीन आहे, हो, खूप खूप महत्व आहे. कारण इथेच माणसांनी पहिल्यांदा सांभाळलं पाहिजे की स्वस्तात मिळतोय फार्म हाऊसचा प्लॉट घेऊन टाकला, कागदावर बघून प्लॅन बघून हा एक नंबर दोन नंबर असा प्लॉटची खरेदी करू नका, कारण ती जी जमीन आहे ना, ती जमीन कशी आहे, तुमचा सातबाऱ्याला नाव लागल्यानंतर ना त्याचे शुभ आणि अशुभ परिणाम तुम्हाला मिळायला सुरुवात होऊन जातात. त्यामुळे जी जमीन आहे ती जमीन खरेदी करताना खूप सांभाळायचं आहे, कारण जमिनीच्या आत हजारो वर्षापूर्वी काय घडले हे आपल्याला कळत नाही. फक्त वरून आपण बघतो की जमीन सरळ आहे, दक्षिणेला उतरती पश्चिमेला उतरती अशी नक्कीच जमीन घ्यायची नाहीये. प्लॉट घेताना देखील वास्तुतज्ञाचा सल्ला घेतला पाहिजे, कारण आपण मेडिकलमधनं आणलेली एक गोळी घेऊन आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलेली एक गोळी याचा जो फरक आहे तो आहे की तो डॉक्टर पाहतो की नक्की तिथे काय प्रॉब्लेम आहे आणि मग त्या दृष्टीने मार्गदर्शन करतो. वास्तुतज्ञ जो आहे तो निपुण असतो सगळ्या कलांमध्ये की जागेचा दोष कसा आहे, आजूबाजूला काय वातावरण आहे, मग त्यानुसार तुमचा प्लॉट घेणे, मग त्यावरती बांधकाम करणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण काय होतं की अनेक ठिकाणी पाहिलं की वास्तुशास्त्रानुसार घर बांधून देखील प्रॉब्लेम्स आहेत. याचं कारण जमीन अशुद्ध, भूखंड हा चुकीचा असल्यामुळे वास्तूनुसार वरचा बॉक्स बांधलाय, पूर्ण घर बंगला बांधलाय, पण जमिनीतले दोष लागतात. ते जमिनीतले दोष आपल्याला डोळ्यांनी दिसून कळत नाहीत, त्याला तज्ज्ञ व्यक्तीच पाहिजे. भू परीक्षा म्हणतात त्याला, भूखंड परीक्षण करून.
ही भूपरीक्षा कशी करायची त्याबद्दल आपण बोलूया, पण एक फोन घेऊया आधी.
नक्कीच
कदम आपल्याशी बोलतात अहमदनगरमधनं. नमस्कार, काय प्रश्न आहे आपला?
हां.
कृपया तुमच्या टीव्हीचा आवाज पूर्णपणे बंद करा आणि प्रश्न विचारा.
हां, आमचं हो, हॅलो.
बोला, तुमचा प्रश्न पूर्ण करा.
हो हो, हॅलो.
बोला.
हॅलो. हॅलो. हो, हॅलो.
त्यांचा संपर्क आपल्याशी होऊ शकत नाहीये, परंतु आपण जसं म्हटलं की तुम्ही म्हणताय की प्लॉट किंवा घर काही घेताना की जमिनीच्या आत काय गाभ्यात आहे ते खूप पाहणं गरजेचं आहे.
बरोबर, हो
ही परीक्षा नेमकी कशी करतात?
करेक्ट. नाही, परीक्षा करण्याचे खूप छान छान प्रकार आहेत ॲक्च्युली, जे साधे सोपे आहेत. यामध्ये तुम्ही जमिनीमध्ये एक फुटाचा खड्डा घेऊन पाणी भरून ते पाणी किती वेळ टिकलेलं आहे ही एक परीक्षा आहे. त्यानंतर जमिनीची वाळू, जमिनीतली जी माती आहे, सेम एक ते दोन फुटाचा खड्डा घेऊन तुम्ही तो दुसऱ्या ठिकाणी भरून त्याची लेवल किती भरती आहे, असे अनेक प्रकार आहेत. परंतु हे तज्ञाच्या सल्ल्याने जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही एक बेसिक परीक्षा आहे. कारण जमिनीच्या आत जिओपॅथिक स्ट्रेस म्हणजे भूगर्भामध्ये शुद्ध आणि अशुद्ध ज्या आपल्या शरीरात जशा रक्तवाहिन्यात तशा लाईन्स गेलेल्या असतात आणि त्या लाईन्स जर दोन ठिकाणी जुळल्या तर तिथं न्यूडल पॉईंट तयार होतो आणि तो न्यूडल पॉईंट म्हणजे जिओपॅथिक स्ट्रेस निर्माण करतो आणि तो न्यूडल पॉईंट म्हणजे क्रॉस लाईन. त्या क्रॉस लाईनवरती तुमचा बेड आला, तुमचं घर आलं, तुमच्या राहण्याचं ठिकाण आलं, तर जमिनीतील ती ऊर्जा ही तुम्हाला सतत त्रास देते. त्यामुळे प्लॉट घेताना तज्ञाचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे.
आणि यानंतर तुम्ही आता चुकून प्लॉट घेतलेला आहे, पूर्व उत्तर या शुभ दिशातून प्रवेश करणार आपण घेतो आणि घेतलाच पाहिजे. आणि जर बंगला बांधायचा आहे तर त्याला तुम्हाला तज्ज्ञाचा सल्ला घेऊन केलं पाहिजे की जमिनीच्या कोणत्या भागामध्ये घर बांधलं पाहिजे, कुठे मोकळी जागा सोडावी, कुठे घर बांधावं, टॉयलेट, किचन, बाथरूम, झोपण्याची जागा, देवघर हे वास्तूच्या नियमानुसार जर आलं तर खूप फायदा होऊ शकतो. कारण जमिनीच्या आत काय आहे आपल्याला माहीत नसतं, डोळ्यांनी दिसून कळत नाही. परंतु त्यापासून जर प्रोटेक्शन मिळवायचं असेल तर अनेक उपाय आहेत जे संशोधित आहेत आणि ज्याचा आज अनेक जण वापर करत आहेत.
बरोबर, त्याच्यामुळे योग्य वास्तुतज्ञ निवडून त्याचा सल्ला घेणं नेहमीच बरोबर श्रेयस्कर आहे.
केव्हा आहे, कारण स्पेशालिस्ट डॉक्टर हा तुम्हाला आयुष्यभर रिझल्ट देणार आहे.
बरोबर, अधिक बोलणार आहोत या विषयावर आपण, मात्र आता कार्यक्रमात वेळ झाली आहे पुन्हा एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा साम टीव्ही. ब्रेकनंतर पुन्हा एकदा कार्यक्रमात स्वागत. आपण वास्तुशास्त्र आणि आरोग्य या विषयावर बोलतोय आणि जसं सर मगाशी तुम्ही म्हणत होतात की झोपताना दिशा महत्वाची आहे, आपण कुठल्या बाजूला डोकं असावं, पाय असावं हे खूप महत्वाचं आहे.
हो हो
पण मला वाटतं त्याचबरोबरीने बेडचा आकार महत्वाचा आहे या अशासाठी की आता इतकी आपण न्यूक्लिअर फॅमिलीज झालेल्या आहेत किंवा घरं पूर्वी इतकी मोठमोठी नाहीयेत, त्याच्यामुळे प्रत्येक इंच इंच लढवत लोक त्या जागेचा युटिलाइज कशी होईल जागा याबद्दल विचार करतात.
करेक्ट, बरोबर, घर घेत आहेत, बरोबर, करेक्ट, बरोबर
त्याच्यामुळे बहुतांश घरात हे जे पलंग आहेत ते डबल बेड असतात किंवा सोफा कम बेड असतात आणि प्रचंड स्टोरेजची जागा बेड खाली असते.
बरोबर, करेक्ट. स्टोरेज जागा. याच गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या आहेत की बेड कसा असावा. खूप महत्वाचं शास्त्र आहे, कुठल्याही पुस्तकात तुम्हाला मिळणार नाही, संशोधन आज आहे. बेड आयताकृती चौकोनी असावा, बेडच्या खाली स्टोरेज नसावं. कारण काय होतं की बेडच्या खाली स्टोरेज आल्यानंतर ना त्याच्या खाली विविध प्रकारचे ॲटम्स असतात आणि त्यावरती आपण झोपतो. स्टोरेज आल्यामुळे आपण तिथे खाली मेटल, प्लास्टिक, त्यानंतर इतर सर्व गोष्टी, गिफ्ट आयटम्स, कारण बेडच्या खाली स्टोरेज म्हणजे मग घरात दररोज जे येतं त्या बेड खाली ठेवा आणि त्याच्यावरती झोपतो आणि त्यामुळे दीर्घ आजार चालू होतात.
हम्म बरोबर.
छोटंसं उदाहरण सांगतो. माझे एक क्लायंट होते, त्यांनी मला फोन केला, ते ॲक्च्युली होते गुजरातमधले. तर त्यांनी सांगितलं की सर मुझे कुछ प्रॉब्लम नहीं है, सिर्फ नींद का प्रॉब्लम है. गहरी नींद कभी भी नहीं आती और मैं जिस रूम में सोता हूँ, मेरे घर में कभी मुझे नींद नहीं आती, ये प्रॉब्लम है. तो खरंच माणूस लँडलॉर्ड लँडलॉर्ड होता, म्हणजे भरपूर सगळं व्यवस्थित, पण झोप नव्हती. अंतर भरपूर असल्यामुळे मला साधारणतः त्याच्या व्हिजिटला थोडासा वेळ लागत होता. मी त्यांना एक ट्रायल करायला सांगितली, म्हणलं तुम्ही तुमचं घर सोडून दुसरीकडे झोपायला जा.
त्यांनी पण प्रयत्न केला, ते बहिणीच्या बंगल्यामध्ये झोपायला गेले, शांत निद्रा, छान झोप लागली. मग त्यांचा फोन आला की सर मैं बहुत अच्छा नींद हो गया, आज मैं बहन के घर में सोया था. मग त्यानंतर न कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी गेले, पर तिथं छान झोप लागली. परंतु पुन्हा घरी आल्यानंतर ना तिथे झोपच नाही. जेव्हा मी त्यांच्या घरी वास्तू व्हिजिट केली सुरतला, तेव्हा लक्षात आलं की त्यांचा जो बेड होता तो अतिशय विचित्र पद्धतीचा होता. कारण बेडच्या वरती एक फॉल सिलिंग केलं होतं आणि ते नागाच्या फण्याच्या आकाराचं होतं.
बापरे,
ऑलमोस्ट नागाचा फणा नव्हता, परंतु तो असं फॉल सिलिंग केलं होतं, त्याच्यावरती असे बीम्स केले होते.
आकार.
सध्या डिझाईनची पद्धत आहे. पूर्वीचे खांड होते, आपल्याकडे सांगायचे खांडाखाली झोपू नका, आणि हे फॉल सिलिंगमध्ये खांड केलेले होते आणि त्याखाली झोपायचे ते. त्यांचा मी बेड काढायला लावला, बेडचं स्टोरेज काढलं, तर त्या बेडच्या खाली त्यांना कोर्टाच्या आलेल्या नोटिसा, गिफ्ट आयटम्स, त्यानंतरनं त्यांचं एक रिव्हॉल्वर होतं, त्यानंतरनं एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना ज्या ज्या काही गोष्टींचं पत्र यायची ती सगळी असायची आणि ऑलमोस्ट ती निगेटिव्ह होती, असं सगळं.
अरे बापरे,
आणि गिफ्ट आयटम्स एव्हरीथिंग सगळ्या गोष्टी होत्या, चांदीची भांडी होती, हे सगळं घेऊन ते झोपायचे. त्यांची नैऋत्येला बेडरूम येऊन देखील, ते उत्तरेला पाय करून देखील त्यांना शांत निद्रा लागत नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा जो बेड होता त्या बेडच्या पाठीमागची जी हेड रेस्ट असते तिथं मिरर होता आणि त्या आरसे महाल असणाऱ्या रूममध्ये ते झोपत होते.
बर,
मला सांगा कशी काय झोप लागेल. आणि ह्या सर्व गोष्टींचं जेव्हा निराकरण केलं, आज ती व्यक्ती नेहमी फोन करून सांगते, sir I am very good sleeping. तर या इतक्या गोष्टी आहेत. कारण एक लक्षात ठेवा, बेडच्या खाली स्टोरेज असं तुम्ही डोक्यातनं काढून टाका. अशा अशी तुम्ही सगळी रस्ते जमिनीवरती भांडी मांडा, गिफ्ट आयटम मांडा, सगळे पेले चमचे सगळे ठेवा तुम्ही आणि त्यावरती झोपून दाखवा.
बरोबर,
झोपू शकणार आहे नाही, कारण ते तुम्हाला झोप येणार आहे. मग ते तुमच्या बेड खाली का? कारण त्यांनी काय होतं की एका दिवसात त्रास होत नाही, हे स्लो पॉयझनिंग करतं.
बर,
त्या मेटलमधून, काचेतून, प्लास्टिकमधून जे काही रेडिएशन्स तुमच्या बॉडीमध्ये घुसतात ती तुमच्या शरीरातली प्राणशक्ती खायला चालू करतात. पूर्वीचे बेड कसे होते बघा की मुलं खालून लपायची, मोकळी जागा.
बरोबर, मोकळी जागा असायची.
म्हणून दीर्घायुषी व्हायचं असेल तर तुमचा बेड आयताकृती चौकोनी आणि चार पायाचा असावा. पूर्वीचे पलंग पट्ट्या.